पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. कल्याणी नगरमध्ये महिलेसोबत कॅब चालकाचं अश्लील कृत्य. आरोपी मूळचा उत्तर प्रदेशच्या उन्नावमधला. पुणे बस अत्याचार प्रकरणी आरोपी अजूनही मोकाटच. दत्ता गाडे शिरूरच्या गोणाटमध्ये असल्याचं समोर. दत्ता गाडेवर याआधीही अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अखेर सुटला. गिरीश महाजनच पालकमंत्री होणार असल्याची माहिती. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचना. Sharad Pawar आणि Ajit Pawar एकाच मंचावर. वायबी चव्हाण सेंटरवरील कार्यक्रमाला एकत्र येणार. Sharad Pawar गट आणि राष्ट्रवादीचे नेतेही उपस्थित राहणार. घर ते शाळा प्रवासाची जबाबदारी आता शाळांची. बदलापूर लैंगिक अत्याचारानंतर सुरक्षा शिफारशी सुचवणारा अहवाल. अहवालावर दोन आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे सरकारला आदेश. छत्रपती संभाजीनगर धाराशिव बीड रेल्वे मार्गाला मंजुरी देण्याच्या हालचाली. छत्रपती संभाजीनगरहून बीड आणि धाराशिवला पोहोचणं शक्य होणार. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडून प्रकल्प मंजुरीसाठी फास्ट ट्रॅकवर. प्रयागराजच्या कुंभमेळ्याचा आजचा समारोपीय कार्यक्रम. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज प्रयागराज दौऱ्यावर. योगी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करणार.